हा सर्वपक्षीय मोर्चा आहे, हा मतचोरीच्या विरोधात मोर्चा आहे, हा मोर्चा लोकशाही वाचवण्याचा आहे. परवानगी नाकारून बी जे पीनी हे दाखवून दिलेलं आहे की ते हुकुमशाही वाचवण्यासाठी लढत आहेत आणि अशाही परिस्थितीत आम्ही मोर्चा काढणार कारण की आम्हाला लोकशाही वाचवायची आहे. तर हा हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीचा लढा आहे आणि तो आम्ही लढणार. पोलिसांना जी कारवाई करायची आहे ती पोलीस कारवाई करतील. आम्ही शांततेच्या मार्गानं हा लढा जो आहे मतचोरीच्या विरोधातला तो घेऊन जाऊ. जर बी जे पीला असं वाटत असेल आणि जसं ते सांगतात की आम्ही लोकशाहीवादी आहोत, आम्ही लोकशाहीचं जास्त रक्षण करतो, तर त्यांनी पण सामील व्हावं. जर ते सामील झाले नाही तर मग आमचा जो आरोप आहे, जी वस्तुस्थिती पण आहे की बी जे पीचा पिट्टू झालेला आहे इलेक्शन कमिशन आणि बी जे पी काहीही काम दाखवू न शकल्यामुळे निवडणूक आयोगाच्या मदतीनं निवडणुका जिंकत आहे. हा संदेश केवळ महाराष्ट्र देशात नाही तर जगात जाईल.
नाही पण सर, ज्या पद्धतीनं तुमच्या मोर्चाच्या विरोधामध्ये उद्या मूक मोर्चा काढणार आहे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि का- त्यांनी म्हटलंय की हा सत्याचा हे नाही आहे, हे खोट्याचा प्रचार आहे.
पुराव्यानिशी पुराव्यानिशी सगळं दाखवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कामठी असेल, राजुरा असेल, ब्याऐंशी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये दाखवलं आहे, राजुरामध्ये दाखवलेलं आहे. निवडणूक आयोगानं स्वतः गुन्हा दाखल केलेला असताना सहा हजार आठशे त्रेपन्न मतं रद्द केलेली असताना साडे अकरा हजार मतं तसेच राहिले. मागच्या अकरा महिन्यात कुठलीही कारवाई केली नाही. तेच कर्नाटकामध्ये आळंदचं आहे, तेच आज सोलापूरमध्ये आम्ही जाऊन पा बघतोय तर पत्त्यावर मतदार भेटत नाही आहेत. पुराव्यानिशी सगळं समोर ठेवलेलं आहे. उद्या जर तो मूक मोर्चा काढला असेल तर तो मूक मोर्चा हुकुमशाही वाचवण्यासाठी भाजप करते आहे हे त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल.
खरं तर तुमचा मोर्चा हे इलेक्शन कमिशनच्या व्यवस्थेविरोधात आहे, मात्र त्याला उत्तर भाजप देताना पाहायला मिळतंय.
हे नेहमीच होत आहेत. आम्ही प्रश्न इलेक्शन कमिशनला विचारतो आणि उत्तर भाजप देतं. आणि विरोधाभास बघा कसा आहे. इलेक्शन कमिशनर म्हणतात, चीफ इलेक्शन कमिशनर ज्ञानेश नाव आहे त्यांचं, ते म्हणतात की आम्ही फुटेज आया बहिणींच्या फुटेज द्यायचे का, व्हिडिओ फुटेज, आणि इकडे सांगतात आम्ही बुरका काढू. मग आया बहिणींचे बुरके काढून चेहरे बघायचे काय ना? तर हे जे आहे ना, ही चोरी लपवण्यासाठी एका खोट्यातून दुसरं खोटं, दुसऱ्या खोट्यातून तिसरं खोटं, असे हजार खोटं जे आहे इलेक्शन कमिशनला बोलावं लागत आहेत. कारण की सरळ सरळ इलेक्शन कमिशन हे भाजपची मदत करत आहेत. अनिल मसीह कोण होता? चंदीगडची निवडणूक कशी चोरली आणि कशी सुप्रीम कोर्टात गेली? हरियाणातल्या एका ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं काय झालं? तर हे सगळं जे आहे हे मतचोरीचं काम आहे. लोकांचा लोकशाहीमधला पहिला हक्क आहे की त्यांनी निवडून दिलेलं सरकार आलं पाहिजे आणि लोकशाहीमध्ये निवडणूक ही प्रक्रिया अतिशय पारदर्शक असली पाहिजे, ही अपेक्षा संविधानाची पण आहे. पण ती अपारदर्शी करून बी जे पीला फायदा पोहोचवण्यासाठी, बी जे पीला निवडणूक जिंकवण्यासाठी जर करत असेल मतचोरी करून, तर त्याच्याविरुद्ध आम्ही ताकदीने उभं राहू. हा सर्वपक्षीय मोर्चा आहे.
अतुल सर, तुम्ही सर्वपक्षीय मोर्चा म्हणताय एकीकडे, पण दुसरीकडे तुमच्या पक्षाचे महत्वाचे नेते म्हणजे हर्षवर्धन सपकाळ प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, ते या मोर्चात नाहीत.
प्रदेशाध्यक्ष अगदी आता
मुंबईच्या अध्यक्ष वर्षात त्यांच्या येण्यावरती साशंकता आहे. विजय वडेट्टीवार नाही आहेत.
ते असं आहे नाही, असं आहे की आता तिथे बाळासाहेब थोरात साहेब जे आहे ते ज्येष्ठ नेते, माजी प्रदेशाध्यक्ष आहे, माजी मंत्री राहिलेले आहे, सी डब्ल्यू सी मेंबर आहेत, ते तिथे उपस्थित राहणार आहेत.
म्हणायचं काय याला नेमकं?
बहुतेक सी एल पी वडेट्टीवार साहेब पण उभे राहणार आहेत. अध्यक्ष हे काही त्यांच्या कौटुंबिक कारणास्तव जे इथे सांगणं योग्य होणार नाही, ते देवासला गेलेले आहेत.
एक महत्त्वाचा हा प्रश्न आहे, फलटण प्रकरणात एस I टीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तुमची मागणी होती, मात्र तुमची न्यायालयीन चौकशीची मागणी होती, एस I T स्थापन करण्यात आली.
संपदा मुंडेच्या संदर्भात संपदा मुंडेच्या संदर्भात एस I T नेमून तिला सी बी आय आणि स्वतंत्र पोलिसांच्या समकक्ष अधिकार दिले पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे संपदा मुंडेंच्या कुटुंबाला आणि संपूर्ण महिलांमध्ये एक विश्वास निर्माण झाला पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी होती.
संपदा.
आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन तशी मागणी पुढे ठेवली होती, रस्त्यावरही सगळ्या मोर्चे करून तशी मागणी आम्ही ठेवलेली होती. आता ती कशा पद्धतीची एस I T हे मला बघावं लागेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.